नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, भाजीपाला पीक असो किंवा कुठलंही पीक असो, जास्तीचा फुटवा होण्यासाठी 100% जास्तीचा फुटवा होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि त्याचं सिक्रेट कॉम्बिनेशन काय आहे याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. बऱ्याचशा भागांमध्ये बरेचसे शेतकरी व्हेजिटेबल पिकं घेत असतात, जसं टोमॅटो झाला, त्यानंतर मिरची झाली. ज्या पिकांमध्ये जास्तीचा फुटवा पाहिजे असेल आणि पाहिजे असं कॉम्बिनेशन माहिती नसेल समजा, त्याविषयी आज आपण चर्चा करू. आणि कमी खर्चामध्ये चांगलं कॉम्बिनेशन, प्लॉटला जास्तीचा फुटवा होण्यासाठी काय केलं पाहिजे त्याविषयी आज मी सांगणार आहे. जर तुमच्याकडं लिहून घेण्यासाठी जर काही असेल तर वहीवरती तुम्ही नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरलं तर निश्चितच 100% तुमच्या प्लॉटमध्ये जास्तीचा फुटवा होणार आहे. तर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांचा समजा प्लॉट फ्लॉवरिंग स्टेजमध्ये असेल तर त्यावेळेसाठी पण तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता. किंवा ज्या शेतकऱ्यांनी लागवड करून एक साधारणपणे 7 ते 8 दिवस झालेले आहे समजा, किंवा 5 दिवसाच्या वरती झालेली आहे, त्या शेतकऱ्यांनी जरी समजा हा फॉर्म्युला वापरला तरी काही हरकत नाही आहे. तर त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 एकर क्षेत्रासाठी 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला रोको घ्यायचे आहे, 200 ग्रॅम रोको घ्यायचे आहे. त्यामध्ये कुमानियल, ज्यामध्ये की झायरम असतं समजा, तर ते आपल्याला 500 ml घ्यायचं आहे. हे याच्यासाठी घ्यायचं आहे झायरम की बदलत्या वातावरणामुळे जर आपला प्लॉट फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जर असेल तर SC फॉर्म्युलेशनमध्ये झायरम असल्यामुळे फ्लॉवरिंग ड्रॉप होऊ नये बा, त्यासाठी पण एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे 500 ml आपल्याला झायरम त्यासोबत घ्यायचं आहे. आणि जर ज्या शेतकऱ्यांनी समजा नवीनच लागवड केलेली आहे, ट्रान्सप्लांटिंग केलेली आहे, त्यासाठी जर घेतलं समजा तर त्या प्लॉटमध्ये मर येऊ नये समजा, किंवा आपल्या रोपांची चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी आपल्याला जे आहे का चांगल्या प्रकारे ते फायदा होत असतो. तर ते आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला झायरम 500 ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 13-40-13 एक साधारणपणे 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये नायट्रोबेन्झाईम नावाचा जो मॉलिक्यूल असतो तो मिळत असतो. नायट्रोबेन्झाईन 20% वालं मिळत असतं. ते एक साधारणपणे आपल्याला 400 mlपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. नायट्रोबेन्झाईन 20% मिळत असतं, 25% मिळत असतं. हे आपल्याला 400 ते 500 ml पर्यंत आपल्याला ते घ्यायचे आहे. जर समजा आपल्याला नायट्रोबेन्झाईन जरी अवेलेबल झालं नाही तर अशा ठिकाणी आपण कुठलंही चांगलं टॉनिक घेऊ शकता, ज्यामध्ये की बायोविटा आहे, त्याचबरोबर इसाबियन आहे. बायोविटा जर मिळालं तर 500 ml घ्यायचं आहे, इसाबियन जर मिळालं ते पण 500 ml घ्यायचं आहे. या तिन्ही औषधींपैकी एक औषध आपल्याला कुठलंही घ्यायचं आहे. पण जर आपल्याला नायट्रोबेन्झाईन जर मिळालं तर ते अतिउत्तम आहे. जर नाहीच मिळालं तर त्याला ऑप्शन म्हणून इसाबियन किंवा बायोविटा आपण घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आणखीन आपल्याला घ्यायचं आहे 6BA. 6BA आपल्याला 2 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यासोबत सॉल्वंट घ्यायचं आहे, ते डिझॉल्व करून या सर्व द्रावणामध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. हे सर्व द्रावण आपण जर ड्रिंचिंग केली समजा याची किंवा मग ड्रिपने जर सोडलं समजा तर काही हरकत नाही आहे. एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला जास्तीचा फुटवा होण्यासाठी आपल्याला याची मदत होणार आहे. त्याचबरोबर जर आपला प्लॉट फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जर असेल समजा तर फ्लॉवरिंग ड्राफ्ट होऊ नये, जास्तीची फ्लॉवरिंग वाढण्यासाठी आणि फ्लॉवरिंग सेटिंग होण्यासाठी याचा एकदम चांगला आपल्याला जे आहे का फायदा होणार आहे. हे सर्व करत असताना शेतकरी बांधवांनो, आपल्या जमिनीमध्ये स्फुरद जास्त असणं खूप गरजेचं आहे. जर नसेल समजा तर मग याच्या व्यतिरिक्त आपण ज्या बॅक्टेरियांमध्ये स्फुरद असं जसं PSB वगैरे आहे समजा, त्यांचा जर वापर केला तर चांगलाच फायदा होणार आहे. पण जे मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलं ते जर तुम्ही करून बघितलं तर निश्चितच तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला जास्तीचा फुटवा, जास्तीचे फुलं आणि प्लॉट जर तुमचा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये जर असेल तर फ्लॉवरिंग सेटिंग होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला हे जर सिक्रेट आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.